Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त भोगींच्या भाज्यांचा भात बघणार आहोत, मसाले भात. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आहेत त्या आपण बघूया. चला तर मग वटाणे आहेत, वांगं आहे, वाल आहे, शेंगदाणे आहेत, परत गाजर, हरभऱ्याचे जे दाणे आहेत ते घेतलेले आणि टॅमॅटो. आणि हे जे आहे ते राळं आहे. हे राळं आहे ना आमच्याकडे कोल्हापूरला असं घालतातच. तर हा आहे कांदे दोन घेतलेले आहेत आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. आणि हे माझ्याकडे आहे ते गावाकडचे तांदूळ आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ घेऊ शकता. तर हे सगळं जे आहे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ एक तासभर पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि जेवढे तांदूळ आहेत म्हणजे तीन वाट्या तांदूळ आहेत तर सहा वाट्या पाणी घ्यायचं आणि ते आपण तापत ठेवायचं. म्हणजे हे प्रमाण आहे जे भाताचं तांदळाचं एकदम अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. तर आपण कुकरमध्ये भात करणार आहोत, तर तुमच्या आवडीनुसार जशी तुमच्या तांदळाची किंवा भाताची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल टाका. मी इथे तीन चमचे जे तेल आहे टाकलेलं आहे आणि छान असे दोन कांदे कापून घेतलेले आहेत ते आपण फोडणी द्यायचे आहेत छान. आणि त्याच्यामध्ये कांदा छान असा भाजत आल्यानंतर आपण भाज्या ज्या आहेत ना त्या धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ सगळ्या भाज्या, त्या आपण ह्या कांद्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आणि भाज्या पण छान अशा कांद्यावर मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये आपले जे थोडंसं अर्धा एक तास आपण जे शेंगदाणे आहेत ते भिजत घालायचे आहेत, म्हणजे चांगले शिजले जातात. तर ते नंतर आपण शेंगदाणे पण त्याच्यामध्ये ॲड करून द्यायचे आहेत. भाज्या थोड्याशा भाजत आल्या की मग आपण टॅमॅटो टाकायचा आहे, कारण टॅमॅटो पटकन शिजतो म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण जे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतली होती वाटून ती पण आपण टाकून द्यायची आहेत. कलरसाठी थोडंसं हळद टाकायची आहे आणि इथं एव्हरेस्टचा जो बिर्याणी मसाला म्हणजे व्हेज बिर्याणी मसाला आहे तो घेतलेला आहे, तर तो टाकून द्यायचा आहे. आणि छान असं हे भाज्याच्या परतून घ्यायच्या आहेत, चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. आणि ही भाजी छान अशी पूर्ण मस्त अशी वाफेवर परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर धुतलेले जे राळे आहेत, राळ्याचा भात म्हणजे राळ्याचा तांदूळ आहे ते टाकून द्यायचं आहे. आणि आपण जे तांदूळ एक तासभर भिजत घातलं होतं त्याचं पाणी काढून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ पण आपण ह्या भाज्यांमध्ये टाकून द्यायचं आहे. आणि छान असे हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. थोडा वेळ एक दोन ते तीन मिनटं हे तांदूळ आहेत ते छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे भात आहे ना असं सुट्टा होतो, चिकट होत नाही. तर त्याच्यानंतर असं छान भाजन बघू शकताय तुम्ही भाजलेले आहेत. आणि त्या पाणी जे आपण गरम करायला ठेवलं होतं ते पाणी आपण जेवढं सहा वाट्या पाणी होतं ते सगळंच्या सगळं याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि मस्त असं गॅस थोडासा मोठा करून द्यायचा आणि तीन शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये तीन शिट्ट्या होऊ द्यायच्यात. भात असा खूप सुंदर होतो, बघू शकताय खूप छान झालेला आहे भात आणि खायला पण खूप सुंदर लागतो. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.